ज्ञानात भर टाकण्यासाठी आणि माहितीचं विश्लेषण समजून घेण्यासाठी
घेऊन आलोय तुमच्यासाठी खास विज्ञानविषयक कार्यक्रम जिज्ञासा.
जिज्ञासा.
श्रोते हो नमस्कार. जिज्ञासा या कार्यक्रमात मी मंजिरी गोखले आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की नुकतेच भारताचे अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांनी भारताच्या इस्रो आणि अमेरिकेच्या नासा या अंतराळ संशोधन संस्थांच्या सहकार्याने आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकामध्ये पाऊल ठेवले. राकेश शर्मा यांच्यानंतर जवळजवळ एक्केचाळीस वर्षांनी भारताचा अंतराळवीर अंतराळामध्ये गेलेला आहे. आता आपल्या सगळ्यांनाच प्रश्न पडत असेल की नक्की हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन म्हणजे नेमकं काय, त्याची निर्मिती कधी झाली? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आम्ही आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केले प्राध्यापक बाबासाहेब सुतार यांना. तर स्वागत करूया. नमस्कार सर, कार्यक्रमात स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
तर आपल्या सगळ्या श्रोत्यांना सांगा की नक्की हे आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक म्हणजे नेमकं काय?
आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक म्हणजे मानवनिर्मित एक आश्चर्य म्हणता येईल.
अच्छा.
कारण अंतराळात पाठवलेली ही सर्वात मोठी आत्तापर्यंतची अंतराळात वास्तव्य करण्यासाठी लागणारी वस्तू असं देखील याला म्हणता येईल.
हं. अच्छा.
मी ज्यावेळी युरी गागारीन हे पहिल्यांदा अंतराळात प्रवेश करणारे अंतराळवीर ठरले, म्हणजे बारा एप्रिल एकोणीसशे एकसष्ट रोजी त्यांनी अंतराळात पृथ्वीला प्रदक्षिणा घातली, त्यानंतर मानवाची जिज्ञासा वाढीस लागली आणि त्यातून मग अंतराळात भविष्यामध्ये जर राहायचं असेल तर अशा पद्धतीचं एखादं आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक असावं किंवा अंतराळ स्थानक असावं या पद्धतीचा विचार पुढे आला आणि मग त्यातून आंतरराष्ट्रीय सहकार्याने या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनची निर्मिती झाली.
हं. हं.
आतापर्यंत मगाशी म्हटलं तसं मानवाने निर्माण केलेली सर्वात मोठी वस्तू किंवा एक मोठा कृत्रिम उपग्रह हा अवकाशात आपल्याला दिसतो. पृथ्वीवरून देखील आपण साध्या डोळ्यांनी हे चमकणारं आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक पाहू शकतो. अर्थात त्याच्यासाठी काही आपल्याला कम्प्युटरची मदत घ्यावी लागेल किंवा ॲपची मदत घ्यावी लागेल.
हं.
त्याचं टाईमटेबल आपल्याला दिसतं आणि आपण त्या दिवशी त्या ठराविक वेळी ठराविक दिशेने पाहिलं तर हे चमकणारं आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक आपल्याला अवकाशातून जाताना दिसतं.
अच्छा. ह्याची निर्मिती कशी झाली आणि कधी झाली आणि कुठले कुठले देश याच्यामध्ये सहभागी आहेत सर?
या अंतराळ स्थानकाच्या निर्मितीमध्ये मुळात हा आंतरराष्ट्रीय प्रकल्प असल्यामुळे अनेक आंतरराष्ट्रीय संशोधन संस्था, ज्याच्यामध्ये महत्त्वाची म्हणता येईल ती नासा, अमेरिकेची नासा संस्था आहे, जपानची जॅक्सा म्हणून संस्था आहे, रशियाची संस्था आहे रॉसकॉस्मॉस असं जिला म्हटलं जातं, आणि युरोपियन समुदायातील दहा राष्ट्र आणि कॅनडा यांनी मिळून आंतरराष्ट्रीय हे स्थानक निर्माण केलं आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हं. हं. अच्छा.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सर्वप्रथम या अंतराळ स्थानकाचा पहिला भाग अवकाशामध्ये प्रक्षेपित केला आणि आश्चर्य म्हणजे की पुढील सर्व काम हे पृथ्वीवरून वेगवेगळी उपकरणं पाठवून जवळपास दोन हजार अकरापर्यंत हे पूर्णपणे विकसित झालेलं आणि कार्यान्वित झालेलं अंतराळ स्थानक आपल्याला पाहायला मिळतं.
हं.
अतिशय आश्चर्यकारक गोष्ट म्हणता येईल की किंवा विज्ञानातील हा चमत्कार म्हणता येईल की अंतराळात वस्तू जोडणे आणि त्याच्यातून अशा पद्धतीच्या स्थानकाची निर्मिती करणे हा खरोखरच विज्ञानाचा महत्त्वाचा शोध आहे किंवा उपलब्धी आहे असं आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच. नक्कीच. आता आपण म्हणतोय की स्पेस स्टेशन म्हणजे ते म्हणजे ऐकतानाच ते काहीतरी मोठी कुठली तरी वस्तू असेल असं वाटतंय, तर नक्की काय, केवढं मोठं आहे ते आणि कुठले कुठले त्याच्यात भाग असतात?
या अंतराळ स्थानकाचा आकार जो आहे तो एखाद्या फुटबॉल मैदानासारखा आहे. म्हणजे त्याची लांबी जर बघायला म्हटली तर एकशे नऊ मीटर लांबीचं ते आहे, साधारण त्र्याहत्तर मीटर रुंदी आहे आणि चारशे साठ टन वजनाची अशी अवाढव्य पण ही आरामदायी वस्तू आहे.
बापरे! अच्छा. हं, हं. हं, हं.
म्हणजे ज्याच्यामध्ये अंतराळवीरांना राहण्यासाठी वेगळ्या खोल्या आहेत, संशोधन करण्यासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या लॅबोरेटरीज आहेत. या अंतराळयानाला ऊर्जा देण्यासाठी अर्थात अवकाशामध्ये सूर्यप्रकाश हाच मुख्य स्रोत आहे, त्यामुळे मोठ्या आकाराची सौर पॅनल्स इथे वापरलेली आहेत.
हं.
तसेच पृथ्वीवरून काही वस्तू तिथे पाठवायची असेल किंवा तिथून काही आणायचं असेल तर ज्याला हल्ली आपण डॉकिंग म्हणतो ते डॉकिंग पोर्ट्स हे तिथे वापरलेले आहेत.
हां.
आणि डॉकिंग पोर्ट्स म्हणजे मध्यंतरी आपण इस्रोने दोन उपकरणं अवकाशात जोडली अशी बातमी ऐकली असेल, तर अवकाशातच दोन वेगवेगळ्या वस्तू किंवा उपग्रह हे अवकाशातच पृथ्वीवरनं संदेश देऊन जोडणं याला डॉकिंग असं म्हणतात.
म्हणजे नक्की काय असतं डॉकिंग पोर्ट्स म्हणजे? हं. हो. अच्छा.
आता साधारणतः रेल्वेचे डबेसुद्धा आपल्याला जो जोडलेले आपण पाहू शकतो, तर तशीच प्रक्रिया, परंतु ती अंतराळात करणं हे फार आव्हानात्मक आहे.
हं. अच्छा.
त्याचप्रमाणे इतर काही जोडाजोडी करण्यासाठी तिथे रोबोटिक आर्म्स हेही वापरले जातात. आणि या अंतराळयानापर्यंत ही विविध उपकरणं पोहोचवण्यासाठी आतापर्यंत स्पेस शटल, डिस्कवरी, अटलांटिस किंवा सोयूज यासारखी यानं किंवा उपकरणं वापरलेली आहेत.
हं. अच्छा. या इंटरनॅशनल स्पेस स्टेशन मुळात बनवण्याचं उद्दिष्ट काय होतं?
मानवाची जिज्ञासा अफाट आहे. मानवाला चंद्रावर पाऊल ठेवावंसं वाटलं. मुळात त्याला अवकाशातच जावंसं वाटलं की वेगवेगळे पक्षी अवकाशात उडताना पाहून त्याला विमानाची कल्पना सुचली. त्याही पलीकडे जाऊन मग अवकाशात जावं आणि अवकाशाचा वेध घ्यावा आपल्यासारखाच जीव या विश्वामध्ये दुसरा कुठला आहे का याचं संशोधन करावं आणि त्यासाठी म्हणून पृथ्वीच्या वातावरणाच्या बाहेर एखादं संशोधन संस्था असावी किंवा स्थानक असावं, ही जिज्ञासा या युरी गागारिन आपण म्हटलं की त्यांच्या अंतराळ प्रवासातून हे शक्य होईल अशी कल्पना स्फुरल्यामुळे मग जगभरातील देशांनी एकत्र येऊन ही आंतरराष्ट्रीय प्रयोगशाळा अवकाशात निर्माण केली.
हं. अच्छा.
ही साधारण चारशे किलोमीटर अंतरावरून पृथ्वीच्या भोवती फिरते आणि जवळपास नव्वद मिनिटामध्ये ती पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करते.
हं. हां. आत्ताच शुभांशु शुक्ला यांची जी मुलाखत प्रसारित झाली त्याच्यात त्यांनी असं म्हटलं होतं की सोळा वेळेला एकंदरीत ते एका दिवसातनं सूर्यदर्शन म्हणजे सूर्योदय बघतात.
बरोबर.
तर त्याच्याविषयी.
थोडंसं गणित केलं आपण तर अठ्ठावीस हजार किलोमीटर प्रत्येक तासाला एवढा या अंतराळ स्थानकाचा वेग आहे आणि साधारण चारशे किलोमीटर अंतरावरून ते पृथ्वीभोवती फिरतं आहे. त्यामुळे थोडंसं गणित केलं तर ते नव्वद मिनिटामध्ये एक पृथ्वी प्रदक्षिणा होते आणि साहजिकच त्याच्यामध्ये सोळा वेळा सूर्योदय आणि सोळा वेळा सूर्यास्त असा विचित्र किंवा गमतीशीर प्रकार आपल्याला अंतराळ स्थानकावर पाहायला मिळतो.
हां. हं. बरोबर. आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाची माहिती तुम्ही आपल्याला सांगितलीत, तर ह्याच्यामुळे आपल्याला नक्की काय फायदा होतो या स्टेशनमुळे?
आंतरराष्ट्रीय किंवा स्पेस स्टेशनवर, आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर किंवा स्पेस स्टेशनवर जे संशोधन होतं हे संपूर्णतः मानवी जीवनाशी सुसंगत असं संशोधन आहे.
हं.
भविष्यामध्ये मानवी आरोग्य असेल त्याच्याविषयी काही नवीन अंदाज बांधता येतो का, नवीन औषधं निर्माण करता येतात का, कृत्रिम हाडे किंवा त्यांचे इम्प्लांट तयार करण्यामध्ये या संशोधनाचा फायदा होईल.
हं, हं. हं.
आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावरील संशोधनामध्ये किंवा अंतराळ संशोधनामध्ये जे बरेचसे बारकावे आहेत तर त्या संशोधनामुळे पृथ्वीवरचं वास्तव्य सुखकर करण्यासाठी निश्चितच मदत होते. उदाहरणार्थ जर आज आपण मोबाईल पाहिला तर मोबाईलची क्रांती हे या अवकाश संशोधनातील महत्त्वाचं उदाहरण असं आपल्याला म्हणता येईल.
अच्छा. मगाशी तुम्ही जसं म्हटलं की तिथे अंतराळवीरांना राहण्यासाठी वेगवेगळ्या खोल्या आहेत, तर कसे राहत असतील अंतराळवीर तिथे, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
आता मुळात आपल्याला पृथ्वीवरच्या सवयी ह्या अंतराळ स्थानकावर सोडून द्याव्या लागतील असं म्हणता येईल किंवा अंतराळवीरांना त्या वातावरणाशी जुळवून घ्यावं लागेल.
साहजिक आहे.
मुख्यतः पृथ्वीवर जसं गुरुत्वाकर्षण आहे तसं अंतराळ स्थानकामध्ये गुरुत्वाकर्षण नाही. त्याला शून्य गुरुत्वाकर्षण किंवा सूक्ष्म गुरुत्वाकर्षण असं म्हणतात. आपण म्हटल्याप्रमाणे सोळा वेळा सूर्योदय आणि सोळा वेळा सूर्यास्त हे अनुभवल्यामुळे पृथ्वीवरचं जे आपलं झोपेचं चक्र आहे किंवा ते शरीराचं जे चक्र आहे ते तिथे साहजिकच बदलतं आणि त्याच्यासाठी अगोदर ते अर्थात त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं असतं.
हं. आपल्या शरीराचं काही घड्याळ असतं. हं.
परंतु त्यांना या बदलाशी जुळवून घेत असताना त्यांचं दैनंदिन कार्य म्हणजे आंघोळ, झोप, हे विशिष्ट पद्धतीनेच तिथे त्यांना करावं लागतं. उदाहरणार्थ झोपण्यासाठी त्यांना स्लीपिंग बॅग्स किंवा झोपण्याच्या पिशव्या आपण म्हणूया त्या उपलब्ध आहेत.
हं.
पृथ्वीवर जसं आपण बेड किंवा इतर काही वस्तू वापरतो तशा तिथे उपलब्ध नाहीत.
हं, हं.
रोज त्यांना विशिष्ट पद्धतीने व्यायाम करावा लागतो. आंघोळीच्या ऐवजी अंग पुसून काढणे अशा काही प्रक्रिया कराव्या लागतात. तिथे त्यांना मिळणारं अन्न हे आपल्यासारखं नेहमीच्या पद्धतीने खाता येत नाही, तर ते अन्नसुद्धा विशिष्ट बनवलेलं असतं आणि प्लास्टिकच्या पिशव्यांच्या साहाय्याने आणि विशिष्ट उपकरणांचा वापर करून त्यांना अन्न किंवा पाणी हे ग्रहण करावं लागतं. कारण तिथे बाहेर पडणारी प्रत्येक वस्तू ही अवकाशयानात किंवा त्या अंतराळ स्थानकात तरंगत असते.
हं.
त्याच्यामुळे साहजिकच त्याच्यापासून त्यांना स्वतःलाही धोका निर्माण होऊ शकतो किंवा उपकरणांनासुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. त्यांच्यासाठी विशिष्ट प्रकारची शौचालये देखील वापरली जातात.
हं.
तर अशा पृथ्वीवरच्या जी आपल्या नेहमीची पद्धत आहे त्याच्यापेक्षा फारच वेगळ्या पद्धतीने अंतराळ स्थानकातलं जीवन आहे असं आपल्याला म्हणता येईल.
म्हणजे त्याची त्यांना सवय करून घ्यायला लागत असेल, काही दिवस त्याच्यातच जात असतील मला वाटतंय, नाही का?
हो, त्याचं त्यांना प्रशिक्षण घ्यावं लागतं. तर याचं पृथ्वीवर विशिष्ट विमान किंवा विशिष्ट प्रयोगशाळा वापरून शून्य गुरुत्वाकर्षणाची सवय त्यांना प्रथम करावी लागते आणि त्या शून्य गुरुत्वाकर्षणामध्ये शरीरावर काय परिणाम होतो याचा अभ्यास इथे केला जातो आणि मगच त्यांना या अंतराळ स्थानकामध्ये पाठवलं जातं.
हं. बरोबर. खूप कठीण असं मला वाटतं प्रशिक्षण असणार, त्यांना घ्यायला लागत असणार. आपले शुभांशु शुक्ला तिथे पोचलेले आहेत, तर नक्की त्यांचं उद्दिष्ट काय आहे? ते कुठल्या कुठल्या प्रकारचं संशोधन तिथे करणार आहेत?
तर साधारण चाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर तुम्ही म्हणालात तसं म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर पहिले अंतराळवीर आपले विंग कमांडर राकेश शर्मा यांच्यानंतर आत्ता शुभांशु शुक्ला जे ग्रुप कॅप्टन आहेत भारतीय हवाई दलाचे, त्यांनी आता पंचवीस जूनच्या दिवशी दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी उड्डाण केलं अंतराळ स्थानकाच्या दिशेने.
हं. हं. बरोबर.
आणि ही ॲक्झियम फोर जी मोहीम आहे खाजगी संस्थेच्या माध्यमातून चालवली जाणारी, तर त्याच्या साहाय्याने ते अवकाशामध्ये आता तिथे अंतराळ स्थानकावर आहेत.
हं.
आता या ठिकाणी भारताचं प्रतिनिधित्व ते करतायत आणि साधारण ते चौदा दिवस आंतरराष्ट्रीय स्थानकावर राहतील. त्यांच्याबरोबर अमेरिका, पोलंड व हंगेरीचे सुद्धा अंतराळवीर आहेत.
हं.
चार मंडळी तिथे ती राहत आहेत. त्यांचं संशोधन हे मुख्यतः त्यांना ठरवून दिलेलं इस्रो आणि इस्रोने भारतीय काही विद्यापीठांच्या भागीदारीतून म्हणजे सहकार्यातून जे काही प्रयोग करण्याचं ठरवलं आहे तर ते मुख्यतः प्रयोग ते अंतराळ स्थानकावर करतील.
तर भारतीय विद्यापीठामधून विशेषतः केरळची ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे, तर या युनिव्हर्सिटीच्या साहाय्याने आणि इस्रोच्या सहकार्याने भविष्यामधील चंद्र मोहिमा किंवा मंगळ मोहिमा यांच्यामध्ये अन्न अंतराळामध्ये कसे तयार करायचे किंवा त्यासाठी लागणारी अंतराळ प्रतिरोधक जनुकं म्हणजे ज्याला जीन्स असं आपण म्हणतो, तर ती कशा पद्धतीने वाढवायची याविषयी त्यांचं संशोधन असेल. तसंच धारवाडच्या कृषी विज्ञान विद्यापीठ आणि I I T Dharwad यांच्या माध्यमातून सुद्धा काही प्रयोग तिथे करण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये प्रकाश संश्लेषक जीवाणू म्हणजे अंतराळात जीवन जगण्याची क्षमता असणारे सूक्ष्मजीव ते ऑक्सिजन कसे तयार करतात किंवा त्यांची कचरा प्रक्रिया काय असते, अन्न म्हणून देखील ते काम करू शकतात का, यासाठी शुभांशू आता या अंतराळ स्थानकामध्ये प्रयोग करणार आहेत. शिवाय सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचे शरीरावर होणारे प्र परिणाम याचा देखील अभ्यास ते करणार आहेत.
म्हणजे बऱ्याच प्रकारचं संशोधन घडून येणार आहे, ज्याचा उपयोग आपल्याला जेव्हा आपण अशा पद्धतीने अंतराळामध्ये राहू भारतीय लोक म्हणजे अभ्यासासाठी त्याला नक्कीच होईल. तर हे जे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे तर त्याच्या निर्मितीमध्ये भारताचा कुठला सहभाग होता का?
आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन जे आहे त्याच्या निर्मितीमध्ये तसा भारताचा प्रत्यक्ष सहभाग नाही, परंतु पूर्वीपासूनच भारताचा आपला अंतराळ संशोधन कार्यक्रम हा शांततेसाठी, मानवी जीवनाच्या कल्याणासाठी आहे आणि त्यातूनच इस्रो जी आपली भारतीय अवकाश संशोधन संस्था आहे तिने नासा किंवा युरोपियन स्पेस एजन्सी आणि इतरही अंतराळ संशोधन संस्था जगभरातल्या यांच्याशी नेहमी सहकार्याचं वातावरण ठेवलेलं आहे. आणि आत्ता जे शुभांशु शुक्ल जे या मोहिमेद्वारे जोडले गेलेले आहेत किंवा भारत आता प्रथमच आंतरराष्ट्रीय अंतराळ संस्थानकासोबत जोडला गेला आहे, तर याचा उद्देश आपल्याला भविष्यामध्ये भारताचे जे काही राष्ट्रीय कार्यक्रम ज्याला म्हटलं जातं किंवा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहेत तर त्याच्यामध्ये गगनयान मोहीम ही एक प्रामुख्याने आहे. त्याचप्रमाणे भारत स्वतःचं अंतराळ स्थानक ज्याला भारत स्पेस स्टेशन असं भविष्यात म्हटलं जाईल ते सुद्धा निर्माण करण्यासाठी याच्यामध्ये कार्यरत असणार आहे. तर मुख्यतः आता सध्या येऊ घातलेली जी गगनयान मोहीम, तर या मोहिमेच्या माध्यमातून आपली अंतराळ संशोधन संस्था इस्रो ही प्रथमच अवकाशामध्ये भारतीय अंतराळवीर पाठवण्याची मोहीम या निमित्ताने यशस्वी करेल. या मोहिमेचा उद्देश असा आहे की भारतीय अंतराळवीरांना चारशे किलोमीटरच्या कक्षेमध्ये पृथ्वीच्यापासून पाठवणं आणि सुरक्षितपणे परत आणणे आहे. याचा एक म्हणूया की प्राथमिक टप्पा देखील पार पडलेला आहे. म्हणजे अंतराळवीरांना वाहून नेण्याची जी कुपी असते, परत आणण्याची कुपी, ती देखील आपण तिची यशस्वी चाचणी केलेली आहे.
बरं.
आणि त्यासाठी लागणारं जे संशोधन आहे किंवा तंत्रज्ञान आहे ते पूर्णपणे आपल्या स्वदेशी तंत्रज्ञान आहे. स्वदेशी बनावटीच्या सगळ्या रॉकेट असतील किंवा इतर तंत्रज्ञान आहे. तर यामुळे भारताची या क्षेत्रातील संशोधन क्षमता वाढणार आहे. गगनयान मोहीम ही तीन दिवसाची मोहीम आहे. तीन दिवस अंतराळवीर अवकाशामध्ये राहतील, काही वैज्ञानिक प्रयोग करतील आणि सुरक्षितपणे परत येतील. म्हणजे प्रथमतः आपल्याला असं वाटतं की फारच छोटा कार्यक्रम आहे, परंतु अंतराळ संशोधनाच्या दृष्टीने कोणत्याही राष्ट्रासाठी ही फारच मोठी आव्हानात्मक गोष्ट आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हं. अच्छा.
या अंतराळ स्थानकावर शुभांशु शुक्ला जे गेलेले आहेत त्याचा उपयोग भविष्यातील पुन्हा आपल्या भारत स्पेस स्टेशनसाठी देखील करता येईल असं वाटतं. म्हणजे अंतराळ संशोधनाच्या या टप्प्यामुळे आपण रशिया असेल, अमेरिका असेल किंवा चीन नंतर स्वतंत्रपणे मानवाला अंतराळात पाठवणारा चौथा देश असेल.
अच्छा.
साहजिकच ही फारच प्रतिष्ठेची बाब आहे आणि मला वाटतं याची थोडीशी सुरुवात आपण शुभांशु शुक्लांना अवकाशामध्ये अंतराळ स्थानकावर पाठवून केलेली आहे.
नक्कीच. भारत जो काही अंतराळ संशोधनामध्ये जे काही पुढे कार्य करणार आहे त्याच्यासाठी त्याचा उपयोग होईल यासाठी हे सगळं चाललेलं आहे. तर आपली जी मुलं आहेत शाळेत शिकणारी, तर त्यांनासुद्धा या सगळ्याविषयी खूप उत्सुकता असेल किंवा काही जणांना असं वाटतसुद्धा असेल की आपण सुद्धा असंच एक अंतराळवीर व्हावं. तर त्यांनी या विद्यार्थ्यांनी हे जे काय आहे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन किंवा अंतराळ या विषयामध्ये किंवा इस्रो याच्यामध्ये प्रवेश कसा घ्यावा, तर या सगळ्या विषयामध्ये रस घ्यावा असं वाटतं का तुम्हाला, आणि त्याच्यासाठी त्यांनी काय करायला हवं?
खरोखरच, कारण आता येणारं युग हे सगळं विज्ञान आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं आहे.
बरोबर.
त्याचप्रमाणे या युगामध्ये माहिती एकमेकांना सांगण्यासाठी आपल्याला काही प्रेरणा देणारे व्याख्याते हे सुद्धा लागतील, ज्याला स्टोरी टेलिंग असं म्हणतात.
नक्कीच. हं, हं.
आणि हा सगळा विषय एकत्रित म्हणजे इथे वैज्ञानिक लागतील, तंत्रज्ञ लागतील, गणिती लागतील, संगणकशास्त्रामध्ये काम करणारे लोक लागतील. त्यामुळे अंतराळ स्थानक, भारतीय अंतराळ संशोधन संस्था किंवा इस्रो किंवा एकंदरीतच अवकाश विज्ञान, त्यातील संशोधन यासाठी खूप प्रचंड संधी आता उपलब्ध आहेत. आणि यासाठी विद्यार्थ्यांनी विशेषतः त्यांचं गणित आणि विज्ञान, मूलभूत गणित आणि विज्ञान आपण ज्याला म्हणतो, तर ते व्यवस्थित करावं.
हं.
कारण इस्रोमध्ये सुद्धा खूप स करिअरच्या संधी आहेत, किंबहुना आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील संधी आहेत.
हं.
अंतराळ संशोधन प्रकल्पामध्ये सध्या खाजगी व्यक्तींचा किंवा खाजगी संस्थांचा देखील सहभाग वाढत आहे, त्याच्यामुळे तिथे देखील विद्यार्थ्यांना संधी आहेत. त्यामुळे या विषयाकडे दुर्लक्ष न करता आपण थोडंसं जाणीवपूर्वक आत्ताचा विषय आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक किंवा भविष्यामधील अंतराळविषयक संशोधनं, त्याचप्रमाणे भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो याविषयी जाणीवपूर्वक माहिती घ्यावी इस्रोच्या संकेतस्थळावर यासाठी भरपूर रिसोर्सेस आपण ज्याला म्हणतो ते उपलब्ध आहेत आणि त्याची विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि पालकांनीसुद्धा माहिती घ्यावी, जेणेकरून या विषयामध्ये मुलांना रुची वाढेल आणि त्या दृष्टीने आत्तापासूनच ते प्रयत्न करायला सुरुवात करतील.
हं. हं. नक्कीच. फोकस्ड असावं मुलांनी की जेणेकरून त्यांना या संस्थांमध्ये प्रवेश घेणं सोपं जाईल.
अंतराळ संशोधन संस्थेचं, आपल्या इस्रोचं स्वतःचं तिरुअनंतपुरम येथे एक संस्था आहे की जी स्पेस टेक्नॉलॉजीलाच वाहिलेली आहे.
हं.
तर त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला त्यांच्या कोर्सेसमध्ये प्रवेश घेता येईल आणि भविष्यामध्ये इस्रोमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध होईल.
नक्कीच. इस्रो ही आपली भारताची अत्यंत यशस्वी अशी अंतराळ संशोधन संस्था आहे. तर या सगळ्याबद्दल म्हणजे विज्ञान या विषयाबद्दल विद्यार्थ्यांना किंवा आपल्या श्रोत्यांना सुद्धा याच्याद्वारे तुम्ही काही विशेष संदेश देऊ शकता का सर?
सध्याचं जग हे एकत्र आलेलं जग आहे. अलीकडेच आपण शुभांशु शुक्ला यांची पंतप्रधानांशी झालेली मुलाखत ऐकली असेल, तर ते म्हणाले की अवकाशामध्ये आपल्याला काही भेद दिसत नाही.
हो. हं.
म्हणजे आपण जसं म्हणतो वसुधैव कुटुंबकम, तसं पृथ्वी हेच एक अख्खं कुटुंब आहे आणि विज्ञान हे त्याला जोडणारा दुवा आहे.
हं.
त्याच्यामुळे जे जे क्षेत्र आपलं असेल, आपण संशोधक व्हाल, अभियंते व्हाल, शिक्षक व्हाल, कलाकार असाल, लेखक असाल, तर सर्वांना येणाऱ्या विज्ञान युगामध्ये आपल्याला संधी आहे.
हं.
फक्त आपल्याला या आपल्या या स्वप्नांना मात्र आपण गगनाची साथ द्यावी असं मला वाटतं.
हं. नक्कीच सर. तर श्रोते हो, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन म्हणजे नक्की काय किंवा त्याची निर्मिती कशी झाली, आता आपले जे अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे नुकतेच जे आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकामध्ये गेलेले आहेत, तर त्यांच्याविषयी आपण प्राध्यापक बाबासाहेब सुतार यांच्याकडनं जाणून घेतलं. त्यांनी अतिशय छान आपल्याला अशी माहिती दिली आणि आपल्याला एक संदेश पण दिला, विज्ञानाचा तुम्ही कशा प्रकारे अभ्यास करायला पाहिजे हे त्यांनी आपल्याला स्पष्ट करून सांगितलं. तर आज सर तुम्ही इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना अतिशय चांगली माहिती दिलीत, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.